म्हणजे कुळानं पितरांना दिलेलं ते उन्नतीचं, उद्धाराचं, मुक्तीचं साधन आहे महाराज. त्याच्याशिवाय मुक्त होत नाही. म्हणून तीन ऋण सांगितलेले आहेत, देवऋण, ऋषी ऋण आणि पितृ ऋण. हे कर्ज आहेच आपल्या मस्तकावर. हे बाकीचं असेल ते असेल लोकांचं, पण हे पहिलं आपल्या मस्तकावर. आणि याच्यासाठी तीन दिवस आपल्या अस्थि तिथं स्मशानात साक्षी द्यायला असतात अग्नी बरोबर. का तुमच्यात एसी लावलं इकडं? माती सावडायला गेल्यावर ती कोळशी अजून पेटलेली असतात महाराज. तीन दिवस अग्नीत बसायचंय, मग असं बघून संसार करा. वच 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 कुठे बी तोंड घालून करू नका, नाहीतर त्या अग्नीचं तुमचं हे प्रत्येकाच्या नशिबाला आहे ते. बुवा बी तिथं अग्नीतच आहे. आली का लक्षात? आणि लग्नात उदार भांडी आणलेला बी तिथंच आहे, मागच पैसे दिले घेऊन लबाड बोलणार बी. तीन दिवस स्मशानामध्ये आपली, म्हणून त्या अग्नीला ती साक्ष द्यावी लागते आपल्याला. आणि ती साक्ष ऐकून देऊन तो जीव इतका रागाला गेलेला असतो, तो शांत करण्यासाठी त्याला दह्याचा नैवेद्य दाखवावा लागतो. ते तिसरीला जे दही टाकायचं, कशात टाकायचंय? कशात ते गए तुमच्या सोन्याच्या भांड्यात? कशात? गाडगन. गाडगं कशात असतं? सूप. सूप सांगतं त्या जीवाला, खड खड टाकून देऊन चांगलं घेतलं असेल तर तुझं कल्याण होईल. सूप का तुम्हाला ती चिचून मोडाला दगड घाल, मोड मोड. ते सूप सांगतंय गदळ काढून सगळं शुद्ध राहिला का खडे घेऊन असाच मेला जिथं आलं. आणि दही म्हणजे क्रियमाण प्रारब्ध. मग ते दही म्हणतं सोपानं सांगितलेला हिशोब माझ्याकडे हे घे. प्रारब्ध क्रियमाण भक्ता संचित नाही जाण. असा एक सुंदर अभंग आहे. म्हणून तिथे दही शिंपडावं लागतं. अरे लक्षात, पिंडाला तीन लोक येतात, एक कावळा, कपिला गाय आणि काळं कुत्रं. काळं कुत्रं हे भैरवाचं वाहन आहे. कशाचं वाहन आहे? भैरवाचा दूत येतो. आणि कावळा म्हणजे ते तुमच्या गावाचा कावळा नसतंय ते. कावळा म्हणजे काकभुशुंडी ऋषी. ते एका वेळेला चौऱ्याऐंशी लाख कोटी शरीर धारण करतात. ते सगळी सृष्टी जरी एकाच वेळेला मेली तर जगातले जीवजंतू कोणत्या कोणत्या ठिकाणी गेलेले आहेत, ज्यांना जाग्यावर बसून कळतं त्याचं नाव काकभुशुंडी ऋषी. एका गावात चार मेले आणि पाच मेले ते गोकूच नका तुम्ही. जग जरी एका वेळेला मेलं, आता कोरोनात एवढे मेले की नाही एका दिवशी, सगळ्याला सगळे कुठे गेले ते काकभुशुंडी ऋषीला माहित आहे. एका वेळेला ते तिन्ही लोकात भ्रमण करतात. ते आलेला कावळा असतो तो काकभुशुंडी ऋषी असतो महाराज. हे तुमच्या गावाचं कावळं नो, भातोडी उचल, शेंगदाण उचल, कुठं ते गाईच्या टोपरावर दूध झाली तिथली कातडी काढ, हे असल्या कावळ्याचा हेच ना डोपरं उसकटाचा.
खरा जो कावळा येतो तो तुमचा जीव कुठं गेलाय हे सांगून त्या परातीमध्ये ते दर्शन देऊन जातो महाराज. जे तुम्ही ती परात ठेवलेली असते ना, दहाव्या दिवशी ती पराती जर तुम्ही बघितलं त्याच्यावर रेघा दिसतात, पूर्वेला गेला म्हणजे कुणीकडे गेला. हे आमचे आडमुठी लोक असं वाकडं, साप झाला साप, तो एवढा मोठ्या गावात भुजंग आहे, कशाला बाकी साप चिडतो तुझ्या? तालुक्याचं विष तुझ्याच आहे, डोक्यात आहे, कोणाचंच चांगलं होऊ दिलं नाही, ती कशाला जाते दुसऱ्या गावाला मला. तर त्याला गरुड पुराण वाचावं लागेल तुम्हाला, एका कीर्तनात शक्य नाही हे सगळं. तिथे तीन वाटा लागतात, आर्ची मार्ग, याम्य मार्ग आणि धूम्र मार्ग. तुमचा हिशोब कसा आहे तशा वाटेने तो जातो. सोळा गावं लागतात. किती?
सोळा.
सोळा गावं आणि बारा मुक्काम होतात. बाराव्या मुक्कामाला मग आपल्या गावाला जातो महाराज. गेल्याबरोबर ते धर्मपुरीचा धर्मध्वज बघितला की त्याला बघितलं की आपलं सगळं खरं सांगतो जीव, काय काय पाप पुण्य केलंय. त्याला नार्को टेस्ट म्हणतात. कोणती टेस्ट? खरंच सांगतो, कोणाच्या कोणाच्या कॅनलला मोटरी उचलल्या सगळं सांगतो महाराज. कोणा कोणाच्या बोरमध्ये दगड टाकली सगळं सांगते. हरिपाठ म्हणता म्हणता सगळं सांगतंय महाराज, सगळं कळतं त्याला. हे शरीराने केलेलं पाप पुण्य धर्मध्वज रेकॉर्ड करतो. आणि मनानं आता तुमच्या डोक्यात कीर्तनात मनात काय विचार चालू आहे याचं एक रेकॉर्डिंग करणारे दुसरी युनिट आहे ती, त्याचं नाव आहे श्रवण आणि श्रवणी. ते ऑनलाईन करतात record, online W W Yahoo dot com. मनातलं तिकडे उमटतं आणि शरीराने केलेलं धर्मध्वजाकडे जातं. दोघांची बेरीज केली जाते, याला प्रारब्ध म्हणतात. मागच्या नव्याण्णव जन्माचं या जन्मातनं वजा करून टाकतात, राहिलेल्याला संचित म्हणतात. आणि हे संचित आपल्या पुढच्या जन्माचं काम आहे. भोगणे ते फळ संचिताचे
भोगणे
हो. आणि हे संचित आम्ही सर्व नाश केला. कशामुळं? केले कर्मांतर, केले कर्मांतर, हो केले कर्मांतर, केले कर्मांतर.
केले कर्मांतर, केले कर्मांतर, केले कर्मांतर, केले कर्मांतर.
ओम मारिली हरिहर, ओम मारिली हरिहर.
माझे झाले गयावर, माझे झाले गयावर.
माझे झाले गयावर हो, माझे झाले गयावर.
हा, ज्याचं जीवन धर्म आणि नीती या मार्गावरून गेलेलं आहे त्यांना काहीच अडचण नाही. केले कर्मांतर म्हणजे जे केले कर्म हे धर्माच्या आणि नीतीच्या आधारावर आहे. म्हणून मड्याला एक रुपयाचा ठोकळा पैसा चिटकवला जातो, माहिती का तुम्हाला कशासाठी? एक पैशाची जर नीती हातातनं घसरली असेल तर तो रुपया हितनं सांगतो तुझा मार्ग वेगळा आहे आणि माझा मार्ग वेगळा आहे. धर्मनीतीचा ऐकावा व्यवहार. किती बी माळकरी येऊन मासिकाला जीव दे, हे पैसा सांगतो धर्मनीती काय आहे. धर्मनीतीचा ऐकावा व्यवहार, निवडिले सार असार ते. चांगलं वाईट या दोघांचा निवाडा होतो आणि राहिलेले संचित त्याला कल. पाचव्या, हे बघा, पाचव्या ते सहाव्या मासिकाला फार जड असतं मला. नेमकी वैतरणी नदी तिथे येते. सोळा गावात बारा मुक्काम होतात. किती मुक्काम होतात? मग तिथे मुक्कामाला अजून आपले बरेच लोक गाठ पडतात, सगळे गाठ पडतात महाराज. वासरं कुणा कुणाला ऐकली तिथं गाठ पडतात पहिल्या मुक्कामाला, हे सगळे तिथं गाठ पडतात आपल्याला. तुमच्या जन्मात जेवढे तुमचे धर्मनीतीचे व्यवहार आहेत ते मुक्कामाला वडाच्या झाडावर येऊन बसलेले असतात महाराज. म्हणून प्रत्येक गावाला एक वडाचं झाड आहे. कोणी लावलं माहितच नाही, लोक मध्ये जुनं झाड आहे बघा एवढंच, कोणी लावलं माहिती. तिथे सगळी साक्ष होते, दर महिन्याला साक्ष होते महाराज. रोज साडेतीन हजार किलोमीटर जायचं आहे आपल्या पायानं, पोराच्या गाडीवर नव, हे तोर सोडून ते तोर सोड. मग हे अन्न दिलं तर अन्न मिळतं, निवारा दिला तर आश्रय मिळतो, पाणी दिलं तर पाणी मिळतं, वस्त्रदान दिलं तर ते जीवाला पांघरून मिळतं. नाहीतर बारा सूर्य डोक्यावर असतात. किती? एका सूर्यानं उष्माघात होऊन माणसं मेली, बारा आल्यावर जळून जायचं की. आणि खाली पायात पेटलेले रेल्वेचे कोळशे कसे असतात, तशी वाट असते त्या कोळशाची. आता बरं आहे धिंगाणा घालायला, पहिली चाल झाल्यावर यायला, इथं कोण विचारतंय महाराज? आणि आम्हाला कसा काही ना उभा राहा माणसं नाहीत आम्ही सहन करतो. धर्म वागला पाहिजे. वैष्णवमय जग,
वैष्णवांचा धर्म.
सूर्य धर्म पाळतो का नाही? दिवसा अंधार कधी केला का सूर्यानं? आमच्या हातनं दिवसा अंधार व्हायला का नाही? नीट वागा, नीट विचार करा. आपल्या पितरांना तुमच्यापासून हीच अपेक्षा आहे. पाच किलोमीटर पाईपलाईन केली म्हणून तुमचं चांगलं झालं असं त्यांना वाटत नाही. त्यांचं चांगलं झालं तर तुमचं चांगलं. आणि म्हणून हे तीन ऋण आहेत, देवऋण, पितृऋण आणि ऋषीऋण. ऋषीऋण कसं फेडायचं आहे? ऋषीऋण ब्रह्मचार्य राहून फेडायचं आहे. म्हणून जन्मल्यापासून पंचवीस वर्ष ब्रह्मचारी असला पाहिजे. त्या काळात त्यांना ज्ञान कमावं, विद्या कमावावी, तप करावं, साधना करावी, सगळ्या शास्त्राचं अर्जन करावं.
पंचवीस वर्ष तर ब्रह्मपारीची पाहिजे का नाही आपण? आता या पंचवीस वर्षात त्याच्या पोराच्या मानावळ नाही, त्या म्हणजे कुंड झेंडू बाम, हिकुंड मो, महाकुंड डागण्या, चालता चालता पडलेले लोकांची हाडच पडत, काय करायचं? आणि बाप सांगतो आमचं पोरग लय ताट, कशाच ताट, कोळाचं वाटोळ करायला निघाले. म्हणून गरुड पुराणाशिवाय चिंतन करू नये महाराज. जीवाला मृत्यूनंतरही गरुड पुराण तारतं आणि जिवंतपणे ऐकलं तरी सुद्धा. गरुड पुराणाचा दुसरा एक फायदा आहे, ज्याच्या घरामध्ये गरुड पुराण असेल तिथे गरुड येतो ऐकायला. आणि गरुड असा आहे ज्याची गाडी कोणत्याच टोल नाक्यावर थांबवली जात नाही, नीट डायरेक्ट पंतप्रधान आहे तो त्यावरच्या लोकांचा. आमची अठ्ठावीस अठ्ठावीस नरक आहेत. किती? धर्माला सुद्धा नरक मार्गे जावं लागलं माहितीये का तुम्हाला? ज्याची स्वर्गात घंटा वाजत होती. आम्ही तर चाळीस वर्ष एकादशी केली, अजून घरचा शाबू खाल्ला नाही. कुठं आहे आमच्या घंटा? कुठं आमच्या घंटा का काय राहिलं नाही आमच्याकडे महाराज. जाताना फक्त यमाचे मार खायची तयारी करून निघा महाराज. कोणी सांडगा इथंच, शेवग्याची बाग, लिंबुनीची बाग, डीएपी मोजलेला इथंच, काही नाही. बरोबर बरोबर ते आहे धर्म आणि नीती. धर्म तुम्हाला उचलून घेत. म्हणून मगाशी पहिला खांदेकरी धर्म सांगितलंय महाराज. धर्म अर्थ म्हणजे नीती, अर्थ म्हणजे काय? नीती. काम म्हणजे कुळाला उद्धरून नेणारा मुलगा जन्माला यावा, कुळी कन्या पुत्र, हा काम.
तिचे सात.
आणि मोक्ष म्हणजे याचं फळ आहे. मोक्ष म्हणजे ह बाबळ लावल्यावर किती दिवसांना आंबा येणार खायला तुम्हाला? गुळ न्यायला दुकानदार म्हणजे काय नाही गुळ आंबा चाळीस बावळे दे की. अरे पेड़ बबूल का हो तो आम कैसे आएगे? कबीरदासाचं सुंदर दोहा आहे महाराज. झाड बाबळीचं असेल तर तुझ्या पिढ्या नाही पिढ्या जरी मेल्या गुळ घेऊन तिथं आमरस होणार नाही. त्यासाठी आंब्याचं झाड लागावं लागल. चांगलं व्हायचं असं वाटत असेल तर धर्म आणि नीती या दोन्ही मार्गाने गेलं पाहिजे महाराज. यमाचा बापही काय करू शकत नाही तुम्हाला, आणि धर्म सुटला तर तुम्हाला कोणी जगात चांगलंही करू शकत नाही. हे आपले जे महाभारतामध्ये विदुर येतात का विदुर, ते विदुर प्रत्यक्ष यमधर्म होता महाराज. फक्त एकदा लबाड बोलल्यामुळे त्याला दासीपुत्र व्हावं लागलं. एकदाच लबाड बोलली ती. आम्ही तर गळ्याची शपथ, आईची शपथ, भाकरी शपथ, तुळशी शपथ, गाईचा शिपूट वरबडतो, देवळाची पायली बडवितो. पायऱ्या बी गेल्या बुजून देवळाच्या म्हणजे ह्या नादानं म्हणा. गाय तर दचकाच लागले जवळ, बाबा आले गोडतो गाय शिपूट माझा.
तिनं काय करावं, आपलं वागणं चांगलं नसल्यावर. तुम्हाला धर्म, अर्थ, काम, मोक्ष या चौघाचीच आठवण असली पाहिजे. दिवस उजळला की हे चार गोष्टी कमवा आणि मावळाच्या आत हे पदरात बांधून झोपा, नीट देवाघरी जाणार. नाहीतर मग कार्तिक वारीला जाऊ दे, नाहीतर दिंडी सोहळ्यात मरू दे. हे चार जर जवळ नसले गबाळ काही कामाचं नाही, काहीच कामाचं नाही. म्हणून तुकाराम महाराज म्हणले, जर पितरांचं कल्याण केलं तरच आपण त्या कुळाचे खरे कुलवंत, नसेल तर दंडास पात्र. मी माझे पितर कल्याणाला घेऊन गेलो, त्यांचं हित केलं, आज मीही देवलोकात आहेत आणि माझे पूर्वज तिथेच माझ्या जवळ आहेत. अभंगाच्या शेवटच्या चरणात
तुका माने मा तुका माने माझे, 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 तुका माने माझे.
शेवट चाल, शेवट चाल आता. शेवट.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली हे बघा, आज मोठा भाग्याचा दिवस. आज आवळा पूजन आहे. काय काय माहिती का तुम्हाला आवळ्याबद्दल? ह्या लोकांनाही लक्षात नाही महाराज. यांचा आज श्राद्ध आहे नाही, असं भाग्य कोणालाच मिळत नाही महाराज. आवळा म्हणजे भगवान विष्णू प्रति दुसरे भगवान आहेत ते. काय? आणि आज जर आवळ्याची पूजा केली तर तो वैकुंठ धामाला घेऊन जातो आवळा. म्हणून दुपारचं म्हणून आवळ्याचंच कीर्तन होतं सोलापूरचं, पण हे घेतल्यामुळे तिकडे गेलो नाही. फार मोठं भाग्य आहे तुमचं.
कैलासवासी पोपटराव तात्या श्रीरंग माने बिचितकर, हे असं भाग्य कोणाला येत नाही महाराज. कोणत्या महाराज लोकांचं बी श्राद्ध आलं नाही आवळा पूजना दिवशी. फार मोठा पर्वकाळ आहे. पौर्णिमा काय कालची गोपाष्टमी, ते हे पौर्णिमा. गोपाष्टमी बद्दल तुम्हाला काय माहिती नाही. तर काल मी कव्याच्या कीर्तनात ते सगळं उलगडा केला, तेव्हा शहाणे झाले आमचे लोक. माहिती आहे का गोपाष्टमी? गोपाष्टमी जे भगवान श्रीकृष्णाने ज्या दिवशी गोवर्धन उचलला ती तिथी म्हणजे हा गोपाष्टमी. ते कव्यात त्या कालच्या कीर्तनात सांगितलं, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं नाही. ते दुसरी दुर्गाष्टमी, भैरवाष्टमी, यो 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 अष्टमी. अरे बाबा, हे गोपाष्टमी कोणाला माहिती आहे का? असा पुष्कळ भाग आहे महाराज. आणि ही काय म्हणतात त्याला, उंडग्याची गर्दी लय झाल्यामुळे सगळं आड आड झाकलं गेलं महाराज. गोपाष्टमी म्हणा, आवळा पूजन म्हणा, हे आमच्यासारखे जे आहेत ना फिरणारे पटका बांधून, हे ह्यांचं काम आहे जगाला देणे. म्हणून आज आवळा, एखादा आवळा असला तर बघा, ठेवा समोर, फार चांगली गोष्ट आहे आवळा. तिथे आवळ्याचं, आणि तुम्हाला एक यांच्या घरी एक आवळ्याचं झाड लावाच, आणि दरवर्षी हा कार्यक्रम करा. आवळा पूजन एक नंबर काम आहे. कुठं तर आवळ्याचं रोप मिळतंय बघा तुम्ही, आवळा लावा तुमच्या घरी. खरं तर तुमचं भाग्यच तुम्हाला माहिती नाही, तुमच्याच भाग्यावर तुम्ही माती टाकून घेतलेली. आवळा पूजना दिवशी आपल्या घरच्या पितरांचं काय कल्याण झालं असेल महाराज. अरे हे विष्णू लोकात गेलेले लोक आहेत, हे हे साधे लोक नाहीत. हे यांची अशी मागच्या नव्याण्णव जन्माची अशी पुण्य आहे की पितरांना आवळा भोजना दिवशी भोजन आहे, पिंडदान, किती महाभाग्य आहे. काही ऐशी दशा येईल माझ्या अंगा, चित्त पांडुरंगा झुरत असे. अरे चांगल्या चांगल्या लोकाला हे भाग्य नाही, तुम्हाला मिळालं हे फार मोठं भाग्य आहे महाराज. आणि जर आलो पुढच्या वर्षी तर आवळा पूजनावर कीर्तन होऊन जाईल, पितरांचं नाही वर्णन करणार पुढच्या वर्षी जर आलोच. आणि तुम्ही जर ठेवलंच, आणि ठेवलं तरी येईल काय सांग. आता हे आमचे गुरुजी बसलेच नाही तर त्यांच्या बी मातोश्री त्यांनी फार आग्रहानं आमंत्रण दिलं महाराज. चोवीस तारीख आणि पंचवीस तारीख दोन दिवस सतत सातवलेलं कीर्तन होतं, आणि बावीस तारखेलाच माझा ऍक्सिडेंट झाला. बरं झालं गुरुजी आले तेव्हा त्याला सत्यत्र आता कळेल तरी. त्यांनी आग्रह केला या महाराज बसून करा, पण बसून करायला तरी कळ मिळाली पाहिजे का नाही. त्यांच्याही मातोश्रीला फार माझ्यावर प्रेम करतात ते गुरुजी बरं का. आवडीनं सातोली इकडे भागात ते कुठे असू दे येतातच कार्यक्रमाला. चोवीस तो चोवीसलाच होतं ना आपलं, चोवीसला ह्यांचं होतं आणि पंचवीसला अजून त्यांच्याच गावात होतं. म्हणजे दोन कीर्तनं त्यांनी सलग दिली होती, दोन्ही कीर्तनाला जाता आलं नाही.
आदू होऊन बसलो. आता ह्या महिन्यात चालू केलेत बसून बसून. बरं झालं पायावर गेलं, तोंडाकडे काय आलं नाही. तोंड शाबीत ठेवलं, सगळं अभंग शाबीत ठेवले. तर आवळा पूजनाचं आजचं जे भाग्य आहे ना, संपूर्ण दारिद्र्याचा नाश करून वैकुंठ लोकाची प्राप्ती करणारा दिवस आहे आज. फक्त आवळा पूजन. म्हणून पुन्हा माझ्या लक्षात आलं की आज आवळा पूजन आहे आणि श्राद्ध यांचं या दिवशी आलेलं आहे. हे असं ठरवून सुद्धा केलं तरी होत नाही. कोण पुण्य त्यांचा, कोणती पुण्याई असेल म्हणून हे योग यांना आलेले आहेत.
होई नसेव.
पर्वकाळ गोपाष्टमी ते पौर्णिमा हा मोठा पर्वकाळ आहे महाराज, म्हणून आवळा पूजन आहे. कार्तिक मासातला पर्वकाळ आहे. कार्तिक महिन्याला दुसरं एक नाव आहे, माहिती आहे का तुम्हाला? दुसरं नाव काय? अंबादास. महाराज हे असले प्रश्न विचारूनच कीर्तन सांगायचं, कीर्तन करायचं. त्याची कापडन धोतरण बट्या बघून सांगायचं जाऊ नका. तुमचं जर चांगलं व्हायचं असेल तर कार्तिक मासाचं दुसरं नाव आहे दामोदर मास. कोणता मास? हा. आणि हा आंघोळीचा महिना आहे. आंघोळ चुकली की दंड भोगावा लागतो. दोघाची आंघोळ आंघोळ चुकली. कुबेराची दोन पोरं होती, यमल आणि अर्जुन. यांची या महिन्यात आंघोळ चुकली, वृक्षाच्या योनीत गेले. कुठे गेले? कुबेराची. आपला तर फटक्यात पाय, आम्ही जायचं चिंचरुटाच्या. हे गोपाल कृष्ण ते उकळ वडीत गेले का नाही, ते कुठं अडकलं? ह्याच झाडात अडकलं आणि त्या दोघाचा उद्धार झाला. आमच्या गावाघरला उकळ घेऊन देऊया. तेव्हा नीट लक्षात घ्या, आंघोळ कशी करावी यालाही शास्त्र आहे, आणि कार्तिक महिन्यात कशी करावी याला काकडा आहे. काकड्याचं जरा कीर्तन व्यवस्थित पाहिजे महाराज. निस्ती आंघोळ जरी आंघोळ केलेल्याचं भाग्य घेऊन सत्यभामा या जन्मात देवाची पत्नी झाली. फक्त आंघोळ केली कार्तिक महिन्यातली, काही केलं नाही महाराज. पद्मपुराण वाचून ते काकडा कळत असतो महाराज. तर आज योग चांगला आहे, आवळा पूजनाचा योग आहे. तुमची पितरांची तर पंगत होईलच होईल, पण आजच्या या अन्नदानातून भगवान विष्णू खुश होतील की माझा जन्म उत्सव यांनी साजरा केला. आवळा हे देवाचं रूप आहे, विष्णू रूप आहे आवळाचं. आणि म्हणून आवळा पूजनाचा आज भाग्य मोठा आहे. इथून गेल्यानंतर घरी जरा आवळ्याचं पूजन करा. मालकीने विचारलं तर गपचीप सांगा, अंगावर जाऊन सांगू नका. कधीच नाही आज कशाला आवळा आणला, ग बस बाय म्हणत आपलं चांगलं होतं म्हणून. तर हे आपल्या कल्याणाचं आहे. म्हणून त्यांचा योगायोग असा मोठा आहे. पोपटराव त्यांना तात्या म्हणाचे श्रीरंग माने यांचा हा श्राद्धाचा दिवस आहे. विजयकुमार पोपट माने हा एक मुलगा, दिलीप कुमार आणि बाळासाहेब, तीन मुलं आहेत.
शक्यतो तीन मुलावर मी एक पुस्तक लिहायचं ठरवलंय. तीन तिरकोट मध्ये कोणत्याही तीन भावाभावाचा जर इतिहास काढला तर नव्याण्णव टक्के रिझल्ट चांगला नाही. पण हे त्याच्या विरुद्ध आहेत महाराज. आज एवढी मोठी उत्सव केला, आज पितरांच्यासाठी एवढं दानधर्म केला आणि त्यात योगायोग आज त्यांचं आवळा पूजना दिवशी हे अन्नदान घडलं. कोटी को एक नाही एक कोटी यज्ञाचं फळ आहे आवळ्या दिवशी जो अन्नदान करतो त्याला एक कोटी यज्ञाचं फळ आहे. आवळा काय तुम्हाला पित्त नाश करायला तोंडात टाकून चघळायचं नाही, ते ते आमच्या वागण्याचं फळ आहे, वेडवाकडं वागून चांगले. तर आवळा पूजन जरूर करा. संध्याकाळी सुद्धा यांच्या फोटो पुढे एखादा आवळा आणा आणि नसेल तर आवळ्याचा एखादा फांटा पिंटा असला तरी चालेल. पण पुढच्या वर्षी जोपर्यंत इथं आपली आपलं हे श्रा पुण्यतिथी येईल त्या दिवशी ओरिजिनल आवळा इथं असला पाहिजे. एक रोप आणा, ते भगवान विष्णूचं रूप आहे आणि तुमचं रक्षण करणारा भगवान विष्णू आहे. आज त्यांनी आपल्या पितरांचं रक्षण केलेलं आहे, कारण तिथीच पितरांची आज आवळा पूजनेला आलेले आहे. म्हणून तुका म्हणे माझे भार उतरले. तेव्हा तुमच्या पितरांचं काही चिंतन करायची गरज नाही. वर्षाला एकदा हा कार्यक्रम करा, म्हणजे डबल बेनिफिट, आवळा पूजनाचं फळ, अन्नदानाचं फळ आणि पितरांचा मोक्ष, हे सगळे एकत्रित लागून आलेलं आहे. आमच्या तर नशिबाला येतं का नाही कुणाला माहिती. <laughs> तेव्हा हे कमी भाग्य आहे महाराज. भाग्याचा उदय ते हे जोडी अशा प्रकारचं हे भाग्य आहे.
संत पाय
तेव्हा उदंड आयुष्य लाभो आणि या कुळात अशीच हरिभक्ती हो अशी प्रार्थना करून कीर्तनाला पूर्णविराम देऊ. किंबहुना तुमचे केले धर्मकीर्तन सिद्धी नेले, येथ माझे उरले पायी कपन विठ्ठल.
धर्म कीर्तन.